शेतकऱ्यांच्या विकासासाठी राबविलेल्या योजनांची माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचविण्याकरिता भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने कार्य करावे, असे आवाहन प्रदेश सरचिटणीस ललित समदुरकर यांनी केले. भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ललित समदुरकर यांच्या उपस्थितीमध्ये शेगाव आणि चिखली येथे बुलढाणा जिल्ह्याची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की केंद्रातील मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या विकासाकरिता राबविलेल्या विविध योजनांची माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचविण्याकरिता भारतीय जनता पार्टीच्या किसान मोर्चा आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कार्य करावे, असे आवाहन यावेळी त्यांनी केले. भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा प्रदेश किसा सरचिटणीस ललित समदुरकर यांच्या उपस्थितीमध्ये शेगाव आणि चिखली येथे बुलढाणा जिल्हा आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते मार् बैठकीला मार्गदर्शन करत होते. भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाची जिल्हा संघटनात्मक आढावा बैठकीमध्ये चिखली आणि शेगाव येथे कार्यकर्ते उपस्थित होते. चिखली व शेगाव येथे चक्रधर लांडे, सुधाकरराव गीते, जिल्हाध्यक्ष किसान मोर्चा बुलढाणा संतोषराव देशमुख, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष विजय बालतडक, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष अरविंद इंगळे, शेगाव भाजपा शहराध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे, शेगाव तालुका भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष राजेंद्र एलगे, निवृत्ती नांदुकर, चंद्र च चक्रधर लांडे इत्यादी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.